हॅलो फ्रेंड, नमस्ते. आज आपण हिरव्या चण्याची भाजी करणार आहोत. ओले हरभरे आहेत, थोडे थोडे मोड आलेत त्याला, तर आपण आज त्याची भाजी करणार आहोत. मी पाण्यात टाकून ठेवलेत आणि त्याच्यासाठी आम्ही इथे मसाला घेतला आहे. एक कांदा आहे, ओलं खोबरं आहे थोडंसं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि कोथिंबीर आहे. तर आपण आधी हा मसाला सगळा भाजून घेऊया आणि त्याची पेस्ट करूया. हा मसाला छान भाजून झाला आहे, तो आपण काढून घेऊया आणि ह्याच तव्यावरती आपण हे हरभरे थोडे भाजून घेऊया. इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात एक दीड पली तेल टाकलंय. तेल चांगलं तापलंय, त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडलं, त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालूया. ते थोडासा कढीपत्ता घेतलाय तो घालूया. ते मी एक टॅमॅटो घेतलाय मोठे काप करून, ते घालूया. एक मिनिटभर टॅमॅटो चांगला परतून घेऊया. गॅस आपण बारीक करूया आणि याच्यामध्ये वरून लाल तिखट घालूया. अर्धा चमचा हळद आहे आणि एक मोठा चमचा गरम मसाला घालूया. मसाले व्यवस्थित तेलावर परतून घेऊया आणि आपण हा जो वाटण तयार करून घेतलं ते आपण त्यात घालूया आणि ते पण जरा तेलावरती परतून घेऊया. वाटण छान परतून झालंय, तेल सुटलंय त्याला. आता आपण हे जे हरभरे भाजून घेतले थोडे ते त्याच्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. हरभरे पण छान परतून झालेत मसाला आणि पण त्याच्यात मिक्सरच्या भांड्यातच मी एक ग्लास पाणी ओतले, ते आपण त्यात घालूया. चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. आपण आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. अशी आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. मस्त चणे एकदम शिजलेत आपले. कुकरला दोन शिट्ट्यामध्ये पटकन भाजी तयार होते. आता ती आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशी आपली मस्त भाजी तयार झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा झटपट अशी, आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.